नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. आज आपण या व्हिडिओमध्ये एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दिवसभरातील महत्त्वाच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न बघा, पंतप्रधान मोदी यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या देशात बुलेट ट्रेनची सफर केली? पर्याय आहेत जपान, अमेरिका, फ्रान्स, दक्षिण कोरिया. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जपान. पुढचा प्रश्न, भारताच्या कोणत्या वायुसेनेच्या विमानांची पहिली दोन तुकडी सप्टेंबर अखेर वितरित होणार असल्याची घोषणा एकतीस ऑगस्टला झाली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तेजस मार्क वन ए. पुढचा प्रश्न, बिहार सरकारने एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणती महिला रोजगार योजना मंजूर केली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुख्यमंत्री महिला रोजगार योजना. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला Subscribe केला नसाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बी एस एफ आणि बी जी बी यांच्यात दिल्लीत कोणत्या प्रकारची परिषद पार पडली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डी जी स्तरावरील सीमा परिषद. पुढचा प्रश्न, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एस सी ओ परिषदेसाठी पंतप्रधान मोदी कुठे गेले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तियानजिन, चीन. पुढचा प्रश्न, अमेरिकी न्यायालयाने भारतावरील कोणती टॅरिफची योजना अवैध ठरवली? पन्नास टक्के टॅरिफची योजना अवैध ठरवली. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीसच्या ऑगस्टमध्ये श्रीलंकेतील महागाई दर काय होता? याचं अचूक उत्तर आहे एक पॉईंट दोन टक्के. पुढचा प्रश्न, भारतीय अर्थव्यवस्थेने दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत किती टक्के जी डी पी वाढ नोंदवली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सात पॉईंट आठ टक्के. पुढचा प्रश्न, भारतीय मुख्य आर्थिक सल्लागाराने कोणत्या देशाच्या टॅरिफ वाढीच्या नंतर निर्यातीला आधार देण्याचा धोरण जाहीर केला? पर्याय चीन, अमेरिका, रशिया, ब्राझील. याचं अचूक उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न बघा, पी एफ सी आणि जे बी आय सीने आसाममधील जैव इथेनॉल प्रकल्पासाठी किती कोटींच्या कर्जावर करार केला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तीन हजार पाचशे कोटी. पुढचा प्रश्न, भारतीय तेल निगमाने पुढील पाच वर्षात किती ट्रिलियन रुपयांची गुंतवणूक करण्याची घोषणा केली? याचं अचूक उत्तर आहे एक पॉईंट सहासष्ट ट्रिलियन. पुढचा प्रश्न बघा, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण मंत्रालयाने कोणत्या अहवालावर आधारित शिक्षक संख्येची माहिती दिली? याचं अचूक उत्तर आहे युडाईस प्लस दोन हजार चोवीस पंचवीस.
पुढचा प्रश्न बघा, एन सी डब्ल्यूने एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या वर्षासाठी N A R I report launch केला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दोन हजार पंचवीस. पुढचा प्रश्न, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या हवामान अहवालानुसार कोणत्या भागात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर पश्चिम भारत. पुढचा प्रश्न, हिमालयातील कोणत्या प्रदेशात दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी वाढलेली झाली वाढलेली आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जम्मू आणि काश्मीर. पुढचा प्रश्न बघा, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीमध्ये कोणत्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन झाले होते? याचं अचूक उत्तर आहे ओनम सण. पुढचा प्रश्न, डी आर डी ओने दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या प्रकारची नवीन प्रणाली यशस्वीपणे चाचणी केली आहे? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकात्मिक हवाई संरक्षण प्रणाली. पुढचा प्रश्न, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या भारतीय हॉकी गोलकीपरने एकशे पन्नास आंतरराष्ट्रीय सामने पूर्ण केले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कृष्ण बी पाठक. पुढचा प्रश्न, राहुल द्रविड यांनी दोन हजार पंचवीसच्या ऑगस्टमध्ये कोणत्या I P L संघाचा मुख्य प्रशिक्षक पद सोडले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजस्थान रॉयल्स. आणि शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये मुली शिक्षणासाठी काम करणाऱ्या भारतातील कोणत्या स्वयंसेवी संस्थेला रामोन मॅगसेसे पुरस्कार मिळाला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एज्युकेट गर्ल्स. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि रोजच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.